बेळगाव जिल्ह्याचे नेते, आमच्या कारखान्याचे आधारस्तंभ, जोल्ले उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आणि गोरगरीब दीन दलितांचे कैवारी, सहकार रत्न, चिकोडी लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार माननीय श्री आण्णासाहेब शंकर जोल्ले अण्णा यांना बासष्टाव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन श्री मलगोंडा पाटील, व्हाईस चेअरमन श्री पवनकुमार पाटील, संचालक श्री अप्पासाहेब जोल्ले, श्री विश्वनाथ कमते, श्री अविनाश पाटील, श्री रामगोंडा पाटील, श्री सुकुमार पाटील, श्री समित सासने, श्री जयकुमार खोत, श्री प्रकाश शिंदे, श्री जयवंत भाटले, श्री रमेश पाटील, श्री रावसाहेब फराळे, श्री शरद जंगटे, श्री विनायक पाटील, श्री सुहास गुगे, सौ गीता पाटील, सौ वैशाली निकाडे, श्री श्रीकांत बन्ने, श्री राजू शहा, श्री महालिंग कोठीवाले, श्री मिथुन पाटील, श्री सर्जेराव पाटील, श्री श्रीकांत कणगले, श्री युनुस मुलानी, श्री अप्पासाहेब शिरगावे, कार्यकारी संचालक, श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना, शंकरानंद नगर, निपाणी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.